मौदा तालुक्यातील अरोली कोदामेंढी मार्गावरील श्रीराम ट्रेडिंग कंपनी पेट्रोल पंपावर सुविधांचा अभाव. हवा भरण्यासाठी व स्वच्छतागृहाला कुलूप, सुविधांचा अभाव. आता ग्राहकांना फक्त नेत्र समाधान. नागपूर. कोणत्याही प्रमाणित पेट्रोल पंपावर वाहनात मोफत हवा भरण्याची सुविधा असते, पण मौदा तालुक्यातील श्रीराम ट्रेडिंग कंपनी पेट्रोल पंपावर हवा भरण्याची मशीन फक्त नावालाच आहे. तिथे ते बंद अवस्थेतच दिसून येते. त्यामुळे सरकारचे निर्देश असतानाही ग्राहकांच्या वाहनांना पेट्रोल पंपावर हक्काची हवा मिळत नाही. ग्राहकही आपल्या हक्काबाबत कुठलीच विचारणा करत नसल्याने पेट्रोल पंप मालक ग्राहकांच्या सुविधांकडे कानाडोळा करत आहे. कोणत्याही पेट्रोल पंपावर ग्राहकांना काही सुविधा मोफत असतात, त्या सुविधांचा लाभ घेण्याचा ग्राहकांना हक्क असतो, पण या सुविधांबद्दल सरकारकडून कुठलीही जनजागृती होत नाही. याशिवाय पेट्रोल पंपावर पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, वॉशरूमची सुविधा देखील मोफत असते, तीही उपलब्ध नाही. अशा अनेक बाबींकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. हवा भरण्यासाठी सुविधांचा अभाव. पेट्रोल पंपावरही अशा कुठल्याही माहितीचे फलक नसतात. त्यामुळे ग्राहकांच्या अज्ञानाचा फायदा अनेक पेट्रोल पंप मालक घेत आहेत. पेट्रोल पंपावर मोफत हवा भरून मिळत नाही. पेट्रोल पंपात वाहनात हवा भरण्याचे मशीन आहे, पण हे मशीन मागील अनेक महिन्यांपासून नादुरुस्त आहे, अशी स्थिती निर्माण झाली आहे. बेधडक चोवीस तास न्यूजकरिता अनिल वाघाडे संघ विदर्भ संपादक विजय चिलकुरी, नागपूर.